निवडणूक आहे तिथे घर बी जे पी आणि नितीश कुमार ते वसून निकाल घेते आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी जे प्रजेक्षण केलं ते प्रशिक्षण नितीशच्या नावाने से त्यामुळे काही वेगळा निकाल होईल असं आता वाचत नाही पण मला अधिकृत माहिती नाही साहेब एकंदरीत हा निकाल कशा पद्धतीने याचं विश्लेषण करा काय सांगा दोन तीन विषय एक असं आहे की या निवडणुकीचं मतदान झालं त्याच्यानंतर मी काही लोकांशी बोललो होते त्याच्याकडून मला 不利やかそうなる。嫌な人物人は何ま、嫌にあったり。え、結構、まだ、生活したかもしれん。嫌な人も嫌に、生きてもらったのかな。その時は、今朝朝、24時まであったら覚え。それはま、嫌にしちゃう。 朝はちゃ、だざあらうくえ、むぜえ、せでふかだわさわ。んやべえ、わざんだぞ。はちゃ、じじゅ自ふらで。じじゅうむぜえ、にすかす、むせきをしたんかすに、まりあんな、せせしてじゅうで。ふしなさい、きまらしたつだ。 निवडणुकीसाठी पैसे वाचले अधिकृत म्हणजे हे निवडणूक मात्र पैसे देतात तसं नाही सरकारच्या वती अधिकृत महा महाराष्ट्रात नाटीबाई तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले आता प्रश्न असा आहे इथून खोट्या निवडणुकीत ज्यांच्या आता सत्ता आहे 私に私は私、ね、はなは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私で私はのは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は ユーギーか。エサイサイラーリカムに、ケアラたァイディ。ユーかアユガニスだ。エサイサイケアラファイディ。ユーか、そチェック、バーザーゼッセク、バジェッセイナーイドに来まし、どうしたら最初、カラサンネイ。ファイディ、ハザードハザード、ハザードクエイ、イカリアン आणि विशेषतः त्याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारावशी बोलत असते बारावंशी वैशिष्ट्य होतं आज नाही पन्नास बसता पूर्वी की म्युन्सिपालटीची निवडणूक आली की लोक वाद वागायचे मतदानाच्या अध्यादेश कशासाठी वाज वाढायचे काही झाल्याची गरज नाही आणि ते वास्तव झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथे कळत ते होत प्रत आता समान राज्यात पन्नास टक्के मतदान या महिलांचं त्यांना दहा दहा हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सावर राहणं याचा अर्थ या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ आहेत काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आस... आपले राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र होईल मला कुठल्या जिल्ह्यात काही माहिती आहे माझ्या पक्षामुख्या सांगतो चर्चा आमच्यात झाली आणि आमच्या चर्चा अशी झाली की या स्थानिक आहेत नव्या पैसे द्यायचा यानंतर पंचायत राज्याच्या येतील या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नाही याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही पार्टी म्हणून

भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितली की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जाते साहेब आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिते दरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटत नाही प्रत्येकी याच्यामध्ये गोष्ट खाली आहे की निवडणुका जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं वर्तव्य पंधरा दिवस त्यामुळे असं घेता नाही पण ニューヨークゲいカー、ハイサククサ、サクサリカジュス、サクサリカジュニマシュランサラ、イエシアサチュアアプロナ、エサーセールサレ、ニューヨーカー、ウェイスマーガナ、ラザイチームウ

केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले त्याच्याकडे कुणाच लक्ष नाही सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्वभूमीचा आरोप केला जातोय आजच काही लोक आणि देशात त्यांच्याशी દોન દિવસ સંપર્ક સાધનો અને એક કાયમ પ્રકારની વ્યવસ્થા કરતા માગાપૂર્વી આ પ્રશ્ન આવતા મા એકલા પાઠવિર્ફત નિક લાગી કર साहेब साखरेचे दर वाढले असताना देखील अजून उसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही कोल्हापूर मध्ये उसाचे ट्रॅक्टर जाळले जातात टायर फोडले जातात ही कोंडी नक्की कशी म्हणजे याचा याला वाट कशी मिळाली पाहिजे साहेब हा जर

आगे केंद्र सरकार से हमारे पंचायत सर एनडीए की बड़ी जीत बिहार में दिख रही है क्या ख्याल है आपका एनडीए की बड़ी जीत बिहार में दिख रही है भाई है एक तो इसका स्वीकार करना पड़ेगा कि उनको तो बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया है मगर तो आज के अखबार में सभी जगह पर न्यूज आई है ઉ મહિલા કો દસ હજાર રૂપિયા કા જોડા ક્યાં એનટાયર ઇલેક્શનને એનટાયર યુનિયન કમિશનક દસ હજાર રૂપિયા ડિસ્પીટ કરના ચૂંટણી પહેલે એ એક તરફ અને सरकार ने किया है इसका रिजल्ट मिला है तो महाराष्ट्र में सर। यही हुआ इलेक्शन में, नाम तर थे। थे थे शुर। शुर। में से इसी तरह महाराष्ट्र का चुनाव आने से पहले कुछ दिन इसी तरह से लाली बहन के नाम से पैसे का डिस्ट्रीब्यूशन किया और इसमें इनफैक्ट इलेक्शन शुरू हर हर चुनाव सर चुनाव ऐसा जो आरोप है बिहार हर चुनाव पैसे बांट के होगा तो इसकी इसकी विपक्ष रोक होना चाहिए इस इसको विपक्ष क्या करेंगे क्या विपक्ष विपक्ष हमने कुछ किया है ऐसा नहीं है क्योंकि इलेक्शन का रिजल्ट कई शाम को आया मगर यह बात हम नज़र अन्दाज़ नहीं कर सकते और इसीलिए आज में इनका सेशन शुरू से हो जाएगा कुछ दिनों में तब अख़ुरी सब की फ़ासन मिल जाए इसी से हम लोग बुलाएँगे या कोई किसी ने बुलाएँगे तो हम चालू लोगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे ये बात इतनी सिंपल नहीं है गवर्नमेंट जिसके हाथ में ये अधिकार का इस्तेमाल पैसे डिस्ट्रीब्यूशन करने में करना और इंटर इलेक्शन सिस्टम कल प्लान को ले जाति हो सकती है तो हम नज़रअंदा नहीं कर सकते सर्वोच्च हम बैठेंगे इस पर डिस्कस करेंगे अब कुछ ना कुछ सेट करेगा चुनाव होने के बाद दो तीन महीने ये स्कीम चालू रहती बाद में ये योजना बंद होती ये, ये चुनाव होने पहले होती है बात है नहीं, <laughs> बात <laughs> नहीं। सर <laughs> <नहीं। laughs> के बारे एस आई आर के बारे में सर आपका क्या कहना है जो बीआर में नहीं लगता है कि अभी इसमें ध्यान देने की कोई आवश्यकता नहीं इसलिए एक ही सर वोट चोरी का आरोप जो हो रहा था वो होता वही फेल ॲसा लागता महाराष्ट्र मोदींनी काल भाषण केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याच्यामध्ये असं म्हटलं की निवडणूक आयोगाचा आभार त्यांनी खूप चांगला असं म्हणजे ऐक हे पैसे वसायचे वगैरे या सगळ्या करेल युट्यूब आयोगाला लगेच भूमिका घ्यायची याचा गार आनंद ज्याला लाभ झाला असेल त्याला होणार सर्व चिन्हाच्या बाबतीत प्रत्येक वेळेस तारीख वाढवून दिली जाते परंतु निकाल मात्र

एक दोन तीन दिवसाचं हे लिहिले तिसरे नाही पूर्ण न करेल याचा अर्थ जुनी शैलीबद्दल आपण भाष्य करू शकत नाही पण दिसतंय ते ठीक नाही दिसत पिपाणी चिन्हामुळं आपल्याला आपल्या पक्षाला फटका बसला होता पिपाणी चिन्ह आता गोठवलेलं आहे कितपत पुढं फायदा होईल या आपल्या तुतारी चिन्ह फायदा होईल काय आम्ही जो केला होता रिफाणी आणि महाराष्ट्राच्या आभार मानतो त्यांनी आमची जी तक्रार आहे त्याचा स्वीकार केला आणि त्याच्यात अतिवृष्टी आणि पूरग्रस्त जे शेतकरी झाले होते मे महिन्यातली देखील शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही सरकारने आज पुन्हा निर्णय घेतलेला आहे की माती आणि मुरुम शेतकऱ्यांना मोफत देण्यात येईल परंतु मे महिन्यातल्या शेतकऱ्यांना देखील आम मदत नाही फक्त होत आज सकाळी सल्ला शेतकऱ्याच्या फक्त घ्यायची गोष्ट आणि त्यावेळेस शेताच काय असं नाही से से से, सत्तर हजार कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची वीस जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता सरकार खरंच कर, कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन द्यायचं याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्याआधीच अनेक जो आहे आरोप होत आहेत निवडणूक आयोगांवर आरोप होत आहेत आणि ज्युडिशरीवर आरोप आहेत याच्या स्वायत्त संस्थांची सध्याची परिस्थिती किंवा विश्वासार्ह किंवा प्रश्न झाली असतं मला वाटतं का कसं विश्लेषण करायचं इन्स्टिट्यूशन आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे इन्स्टिट्यूशनची आणि ती भूमिका असं खरे आणि सगळ्यांनी म्हणजे अनेक कसे バイエンラ、イシシシンセンカヒネゼン、ね、ンンセンセツオプジータウエルホセ,ンセ,ンセ,ンセンかか、アセ、ロカナウアサイドブリュレ。アンシャワル、サジカ、イシシシンセサワニシ、アセンガ、シノカンチャワナスイシ。アンツェリー、ヤイイシシシンセシンカチータ、イ、セニーズデセンキリ、バイセン、 अरे आम्ही लोकांनी तिथं रस्त्या नंतर खावाला या जगव्या कशीच त्याचं स्वायत्तता ही शिकवली दोन दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला भाषण त्यांनी केलं मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे आता परत या गोष्टी काढू नका